हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यासाठी आपण काय करतो, फळं वगैरे आणतो. कशासाठी तर थंडावा वाढण्यासाठी, पोटामध्ये गार लागण्यासाठी. तर आपण काय करतो, फळं घेतो. तर फळामध्ये खरंच ना जे विकणारे आहेत ना त्यांनी खावा तरी किती. मी ह्याच्या ह्याच्याबद्दलसुद्धा एकदा व्हिडिओ बनवला होता, तर त्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की खरंच जी भाजी आपल्याला दहा रुपयाची असते ना ती आपल्याला तीस रुपयाला देतात. तर तसंच काल पण मला अनुभव आलेला आहे. हे बघा, टरबूज जे आहे ना, हे टरबूज जवळपास असेल बघा तीन साडेतीन किलोचं असेल. काल मी टरबूज बघायला गेले दोन तीन जाग्यावर. एका जागेवर वीस रुपये किलो भाव सांगितला, दुसऱ्या जागेवर पंचवीस सांगितला, तिसऱ्या जागेवर तीस, तर चौथ्या जागेवर चाळीस असा भाव सांगितला. विश्वास नाही बसणार खरंच. मी पण असा वेगवेगळा भाव जो आहे ना म्हणजे बघून आश्चर्य झाले. कारण कधी काळी आम्ही पण म्हणजे बऱ्याच वेळेस आणतो भाजीपाला, फळं पण आणतो, पण असं नाही करत. आपल्याला दहा रुपये जरी पडले तरी बस झाले असं ह्या हिशोबानं विकतो. जाऊ द्या बाबा, आपण काय नेहमी नेहमी आणत नाही आणि लई मोठं नको खायला, थोडं जरी खाल्लं तरी बस झालं अशा हिशोबाने आपण विकतो. तुम्हाला रताळ्याचं सुद्धा एक उदाहरण सांगते. ज्या वेळेस वीस रुपये पावशेर रताळं होते बघा, एक पोतं आणलं होतं ह्यांनी, पन्नास रुपये किलो त्यावेळेस विकले. ज्यावेळेस ऐंशी रुपये किलो होते त्यावेळेस पन्नास रुपये किलो विकले. आणि आता हेच कंडिशन, म्हणजे आपल्यासारखे असतात काही जण, सर्वच सारखे नसतात. तर काय झालं, दोन तीन जागेवर मला वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये आणि पस्तीस ते चाळीस असा भाव सांगितला. जिथे चाळीस सांगितला तिथे तीस देतो म्हणले कमी करून, टरबूज चांगले होते. पंचवीस सांगितले तिथे पण एकदम भारी होते. आणि आज जे आणलेले आहेत ना ते पण छान आहेत. तर आज त्यांना तुम्हाला सांगते, जे टरबूज मी काल एकशे तीस रुपयाला मी घ्यायला तयार पण झाले होते, तर तेच टरबूज त्यांनी आज कितीला आणलेलं आहे, दोन टरबूज जे आहेत ते त्यांनी एकशे तीस रुपयाला आणलेले. जिथे मी एक घेणार होते तिथे ते. आणि खरंच बऱ्याच जागी आपण म्हणतो स्त्रिया काडाकाड करतात, काटकसर करतात, हो करतो, पण एखाद्या वेळेस आपल्याला वेळ नसतो आणि माहीत असतं तरी पण आपण काय करतो, आपल्याला वेळ नाही म्हणून आहे त्या परिस्थितीमध्ये म्हणजे आहे ती वस्तू घ्यायला तयार होतो. आपल्याला नको आपल्याला बाजारात जायला वेळ नाही आहे, नको आपल्याला मार्केटला जायला वेळ नाही आहे, मग आपण आणायचं कधी, खायचं कधी.
तर त्यासाठी आहेत त्या प्राईजमध्ये मी तर घ्यायला तयार होते. जाऊ दे बाबा, दहा पाच लागू दे, पण माल तर चांगला आहे म्हणून असं करून मी घ्यायला तयार होते. पण ह्यांनी मला मुद्दाम काल पाच दुकानं फिरवले आणि एका दुकानावर वीस रुपये किलोचं दोन किलोचं टरबूज घेऊन आले फक्त. तो समाज आजच्या दिवसापुरतं एवढंच खा, उद्या आपण दुसरं आणू. आणि खरंच त्यांनी आज दुसरे आणले आणि एकदम चांगल्या रेटनं मिळालेले आहेत. तुम्हाला एवढ्यासाठी सांगत आहे की खरंच एका मालाची जी भाव आहे ना तो दोन चार जागेवर आपण केला पाहिजे. आणि म्हणतो ना आपण कसं साखरेची साल काढतो तसं प्रत्येक गोष्टीला बारकाईपणा केला तर थोडाफार तरी होतो. जसं आपण म्हणतो ना, असलं तर आसन तेवढं आटतं आणि नसन तेवढं लोटतं, तसं काम आहे. तर असं मला वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आता उन्हाळ्यामध्ये सर्वजण ज्यूससाठी खाण्यासाठी फळं घेतात आणि ते जरुरीसुद्धा आहेत, त्यासाठी मी सांगितलेलं आहे. तर चला तुम्हाला जो पुढचा व्हिडिओ आहे थोडासा तो गावाकडचा दाखवते. मी गावाकडून गव्हाचा हुरडा कसा बनवलेला आहे आणि आणलेला आहे, बाबांनी बनवून दिलेला आहे, तर ते तुम्हाला दाखवते. तर चला बघूया. काय करतो कृष्णल? काय करतो? हम्म काय करतो सांग? काय करतो? जेवण करतो? हम्म कशा संग खायला जेवण? पाक, चपाती. बबो, मी कोण आहे? हां, कोण आहे? हां, मग त्याच्यामध्ये बघायचं का? मग कोण आहे कृष्णांनी? हां, तूच आहे येड. हो, किती गरम गरम पोळत असेल ते मला वाटायला लागलं बडूनच काढावा.
हे नसते बडत, निवलं की बडतच नसते.
अगं निवड असतंय.
निवल्या वडत नाही.
ज्वारीचं बडत असते.
पोरग कुठं गेलं? त्याला तरी बोललं असतं हुरडा खायला. हां.
चला मग जेवण करायला.
बघा हात कसे काय. पप्पा, तुमचे हात दाखवा. पप्पा, तुमचे हात दाखवा कसे झाले.
हे फटकायचं
<laughs> किती काळे जराच आहे.
हे फटकायचं.
हां.
तुम्ही तुम्ही जा देवा जा उठा.
हो, त्याला.